नववर्षातील पहिल्याच सणाला तिळगुळाने तोंड गोड करू, वर्षभर सर्व आनंदाने आणि प्रेमाने राहू. सर्वांना महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मीडियातर्फे आणि महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे संपादक dhananjaytodakar यांच्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आत्ताची मोठी बातमी समोर येते. वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावण्यात आलाय. कराडचा ताबा मिळावा यासाठी सीआयडीने अर्ज दाखल केला होता. दरम्यान वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आल्यानंतर आता सीआयडीने कोर्टात अर्ज दाखल केला होता. सीआयडीला खुनाच्या गुन्ह्यासाठी वाल्मिक कराडची चौकशी करायची आहे, त्यासाठी वाल्मिक कराडला ताब्यात द्या अशी विनंती सीआयडीने केली होती. त्यामुळे वाल्मिक कराडला सीआयडीच्या ताब्यात देण्यात आलंय. वाल्मिक कराड याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे, तर संतोष देशमुख मर्डर प्रकरणातील आरोपी हे कराडशी संबंधित आहेत. त्यामुळे संतोष देशमुख मर्डर प्रकरणात वाल्मिक कराडचा काही संबंध आहे का याचा तपास सीआयडीला करायचा आहे. आरोपी आणि वाल्मिक कराड यांना समोरासमोर बसवून चौकशी करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे.